मित्रांनो, बिग बॉसच्या न्यू प्रोमोमध्ये प्रभू शेळके आणि उर्फ कालू डॉन हे की नाही खूप जादा भाविक झाले, म्हणजे ते इमोशनल झालेले दिसत आहे. चला, नेमकं काय झालं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी ने सांगतो. तर प्रभू शेळके जे की नाही अर्ध्या रात्री की नाही राकेश आणि अजून एक कोणतर बसून होते भाऊ मित्रांनो, नाव त्याचं लक्षात नाही आपल्याला. तरी दोघांना की नाही त्याची जे घरची स्टोरी सांगू लागला की ते दोन हजार तीन हजारनं की नाही बाहेर काम करत गेला आणि घरची परिस्थिती म्हणजे ठीक नव्हती. म्हणजे बाबा बी काही काम करत त्यांना होत नव्हता त्यांना काम जास्त, असे की नाही प्रभू शेळके सांगू लागला. आणखीन त्याला दवाखान्यामध्ये बी खूप पैसे लागलेले, असे त्यानं त्याची इमोशनल स्टोरी सांगू लागला. आणि अर्ध्या अर्ध्या रात्री की नाही ते खूप जादा इमोशनल झाला आणि त्याच्या डोळ्यातून आसरू निघू लागले. तर कुठं ना कुठं जे की नाही प्रभू शेळकेनं खूप कष्ट केला आणि त्याच्या लाईफमध्ये की नाही त्यानं की नाही काही म्हणजे असे काही ठिकाणी की नाही त्यानं म्हणजे त्याच्या त्याच्या इज्जतीचा बी भाजीपाला झालेला आहे आणि ते काही त्याला अफसोस बी आहे त्या गोष्टीचा खूप की नाही लोकांना त्याला खूप त्रास दिलेले आहे. हे काही गोष्टी जे की नाही त्यानं आता मनातले सांगू लागला राकेश समोर. तर हे दिसून येते की मित्रांनो, जे प्रभू शेळके ना त्यानं खूप मेहनत केला भावांनो, इथे इथपर्यंत यासाठी की नाही त्यानं की नाही जीव जीव लावून मेहनत केलेला आहे आणि त्याला आज की नाही सक्सेस भेटायला थोडं वेळ बाकी आहे फक्त. मित्रांनो, एवढं आहे की माझ्या इच्छा की नाही प्रभू शेळके ट्रॉफी जितावे, कारण की नाही प्रभू शेळके यार माणूस खूप चांगला आहे. ते कसलाही बंदा असू दे यार, बंदा लई मनाचा लई साफ बंदा आहे. तर मित्रांनो, त्याला सपोर्ट करा आणि त्याला त्याच्यासाठी भाई मित्रांनो एकदा कमेंटमध्ये काय तुमची इच्छा आहे ते मला सांगून जावे. अशा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.